चला तर मित्रांनो, आज आपण चीनमध्ये प्रवास करताना उपयोगी पडतील अशा काही चिनी वाक्ये शिकूया. तिकीट खरेदी करण्यासाठी तुम्ही वो याओ ई झांग प्याओ म्हणू शकता. वो याओ ई झांग प्याओ म्हणजे मला एक तिकीट हवे आहे. स्टेशनवर पोहोचल्यावर तुम्हाला कुठे जायचे आहे हे विचारण्यासाठी नी याओ छू नार असे विचारा. त्यानंतर तुम्ही तुमचे गंतव्यस्थान सांगू शकता, उदाहरणार्थ वो याओ छू. ट्रेनची वेळ विचारण्यासाठी हा वाक्प्रचार वापरा. हुओछे शेनमे शिहौकाई म्हणजे ट्रेन कधी सुटते. ट्रेनचा प्लॅटफॉर्म नंबर विचारण्यासाठी जी हौताई हा उपयुक्त प्रश्न आहे. स्टेशनवर असताना जी हौताई विचारून तुम्ही ट्रेनचा प्लॅटफॉर्म नंबर कळू शकता. जर तुम्हाला खात्री करून घ्यायची असेल तर हा प्रश्न विचारा. झे टांग होचे बेजिंगला जाते का असे विचारून तुम्ही खात्री करू शकता. आता तुम्ही चीनमध्ये प्रवासासाठी तयार आहात. पुढील भागात आपण हॉटेल बुकिंगबद्दल बोलू. अधिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.